हे तसं प्रथमच घडलं आहे का असे राणे बोलले.
त्या माणसाला वेड लागलाय. अगदी मला दुर्दैवाने बोलावं असं वाटतं. इमारती पडल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. हा, मग मोदींच्या काळामध्ये तो जो पूल कोसळला ऍक्ट ऑफ गॉडवाला, 150 लोक मेले काय मोरवीला, त्याच्यावर बोला म्हणावं, त्याच्यावर बोला. नारायण राणे, आपण खासदार आहात, आपण एक मराठी माणूस आहात, आपण मराठी माणूस आहात, तुम्ही तरी विचार करून बोला. हा, कोणाची बाजू घेताय तुम्ही, कोणाची बाजू घेताय? हे जर इतर कुठल्या राज्यात झालं असतं तर हे आणि यांची मुलं हे रस्त्यावर नागडी नाचली असती थैथाट करत. पण आज त्यांच्या राज्यामध्ये हा भ्रष्टाचार झाला. शिवाजी महाराजांचा पुतळा बनवताना त्यांच्या राजवटीत भ्रष्टाचार झालाय. तुम्ही तिकडले खासदार आहात, तुम्ही रस्त्यावर उतरायला पाहिजे खरं म्हणजे सरकारच्या विरुद्ध, तुम्ही खरे शिवभक्त असाल तर. हा, तुम्ही धिक्कार केला पाहिजे या सरकारचा. आणि ज्याने काम करून घेतलंय आणि ज्याने पैसे खाल्ले, त्याच्यामध्ये पैसे खाल्लेले आहेत, शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये कोट्यावधी रुपये खाल्ले आहेत, हे ठाणे कनेक्शन आहे.
सर, कॉन्ट्रैक्टर लापता है सर, उनके घरों से।
कॉन्ट्रैक्टर, शिल्पकार सब लापता है. मुख्यमंत्री के बेटे को पूछो कहाँ है,
तो जवाबदार नेवी को दिखाया जा रहा है सर, जवाबदार नेवी
राउत
मुख्यमंत्री के बेटे को पूछो आपटे कहाँ है, उनके सब साथी कहाँ है, पूछो उनको.
का दिखाया जा रहा है।
तो फडणवीस कह रहे हैं कि नेवी ने बनाया था, हमने नहीं बनाया था।
राउत साहब, जिस प्रकार से
और जो घटना हुई केसरकर कह रहे
अरे देवेंद्र फडणवीस छत्रपति शिवाजी महाराज के दुश्मन है. हाँ, नेवी ने क्या बनाया था, क्या बनाया था? पीडब्ल्यूडी ने बनाया है, सरकार ने बनाया है. आपकी सरकार जिम्मेदार है फडणवीस जी. आप ज्यादा हमारा मुंह मत खोलने को मजबूर करिए हमें, ये आपका पाप है. छत्रपति शिवाजी महाराज दुश्मनों से नहीं हारे, बीजेपी के भ्रष्टाचार से हारे हैं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव त्यांचे शत्रू करू शकले नाहीत, औरंगजेब करू शकला नाही, अफजल खान करू शकला नाही, पण भारतीय जनता पक्षाचा पराभव आणि देवेंद्र फडणवीसांची विकृत मनोवृत्ती याच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये महाराजांना पराभव पत्करावा लागला.
सर, महाविकास आघाडीची आज
100 फीट का पुतला
राउत साहब, जिस प्रकार से केसरकर
बैठक होणार आहे.
बनाएंगे ऐसा केसरकर कह 100 फीट का बनाएंगे।
कह रहे हैं कि अच्छा हुआ कुछ होना था इसलिए
जूते मारो, लोग उनको जूते मारेंगे. ऐसी दिमाग में जिनके गंदगी भरी है कि जो आदमी मंत्री बोलता है महाराष्ट्र का कि पुतला गिर गया, अच्छा हो गया, ये अच्छे के लिए हुआ है, ऐसी व्यक्ति देवेंद्र फडणवीस के साथ काम करती है. ये एकनाथ शिंदे की गैंग, हाँ, जिसको बनाया फडणवीस ने ये गैंग, और फडणवीस बोलते हैं, फडणवीस उनकी वाहवाह कर रहे हैं.
ऐसे लोग मिनिस्ट्री में है, कैबिनेट में है, जो छत्रपति शिवाजी महाराज का इतना स्टैचू गिरने के बाद बोलते अच्छा हुआ। जूते मारने चाहिए उसको देवेंद्र फडणवीस ने. अगर वो सच्चे शिवभक्त है तो एक केसरकर को मंत्रालय के सामने जूते मारो।
सर, क्या इसमें एसआईटी की मांग करेंगे जिस प्रकार से मामला सामने आया है कि इसमें घोटाले आपको?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.